नमस्कार, मी पायल तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीचं आज घालायचं आहे पुरण, भरीत आणि रोडगा. तर तुमच्याकडे कसं असतं ते नक्की सांगा मला आणि आमच्याकडे कसं असतं ते मी तुम्हाला दाखवतेच. तर कान्हा गेला शाळेत, त्याचं सकाळी उठून आवरून दिलं, त्याला टिफिन दिला आहे करून, तो गेला आणि आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. आंघोळ वगैरे झाली आहे. तर बारा वाजेपर्यंत आम्हाला परड्या पण भरायच्यात, तर लवकर लवकर सगळं करायचं आहे. सासूबाई पुरण करतायत तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते. चला तुम्हाला दाखवते मी कसं कसं आणि काय काय होतं आहे ते. तर चला.
माझं सगळं आवरेपर्यंत इथं सासूबाईंनी पुरण करायला घेतलं आणि नंतर मग मी आमटीचं करायला घेतलं. मस्त सगळा कांदा वगैरे वाटून घेतलं. नंतर कढईत तेल तापवलं आणि त्याच्यात लसूणाची फोडणी दिली आणि जे मी काही वाटण केलं होतं ते मी त्याच्यात टाकलं आणि चांगलं परतून घेतलं. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा वास वगैरे येत नाही आणि तर्री पण खूप छान येते. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यात टाकलं तिखट, आपलं घरचाच मसाला टाकला, हळद, धने पावडर आणि थोडा मटण मसाला टाकला, जेणेकरून छान चव येईल. आणि ते पण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आणि मग डाळ वाटली, जी पुरणाला वाटलेली असती तीच डाळ मी त्याच्यात वाटली आणि ते डाळीचं पाणी होतं त्याच्यात मिक्स करून ते सगळं आमटीत टाकून दिलं, कारण की पुरणाचं पाणी टाकल्याशिवाय त्या आमटीला चव येत नाही. आणि एकीकडे मी भरताची तयारी पण केली होती. मी गॅसवरच वांगे भाजले, कारण की आता इथे चूल वगैरे नाही आहे त्यामुळे. आणि नंतर आमटीला खूप छान तर्री आलती आणि नंतर खूप छान टेस्ट पण लागत होती त्याची. एकीकडे वांग्याचं भरीत करून घेतलं होतं आणि नंतर तळण करायला घेतलं. तळणात कुरडई, पापड आणि भजे छानपैकी तळून घेतले होते. सध्या फक्त नैवेद्यापुरतंच करून घेतलं होतं म्हणलं, कारण की परड्या भरायला उशीर होईल म्हणून म्हणलं आधी थोडं थोडंच तळून घ्यावे आणि नंतर खायला परत तळावे, म्हणून एकच घाणा भजे काढले आणि छोटे छोटे काढले, जेणेकरून निवदावर पूर्ण पूर्ण भजे. तर स्वयंपाक करतच होते तोपर्यंत बाहेर आवाज आला. तर ही मिरवणूक चालली होती. इथे घोड्याची वरात वगैरे निघते आणि ती मंदिरापर्यंत जाते. आणि इकडे मी नैवेद्य करून घेतले, कारण की खूप उशीर व्हायला लागला होता. पुरणाचे नैवेद्य घेतले जे परड्यांमध्ये पण टाकायचे असतात आणि एकीकडे रोडगे पण करून घेतले होते. हे असे झाले होते.
आत्ताच सगळा स्वयंपाक झाला आहे, परड्या भरायच्या आहेत, तर फक्त नैवेद्याचा स्वयंपाक करून घेतला आहे आम्ही. आणि आता साडी नेसायची, परड्या भरायच्या आणि मग बाकीचा स्वयंपाक. तर चला बघू.
आणि नंतर मी नैवेद्य भरून घेतले. हे ज्या स्पीडने काम होत आहे त्या स्पीडने रिअल लाईफमध्ये कामं झाली असती तर किती छान वाटलं असतं ना. इथे परड्यांचे नैवेद्य, देवाचं ताट वगैरे मी सगळं भरून घेतलं आणि नंतर मी साडी वगैरे नेसली.
तर साडी नेसली मी आता आणि आता परड्या येणार आहेत. खूप उशीर झाला आहे, त्या निघून जातात परत, म्हणून मी काय मेकअप बिकअप करणार नाही, फक्त साडी नेसली, कारण की बाया नावं ठेवतात परत ड्रेसवर वगैरे म्हणून. तर साडी अशी मस्तपैकी मी साडी घातली आहे आणि आता चला पटकन परडे भरायची तयारी करते, तुम्हालाही दाखवते. चला पटकन, खूप घाई गडबड आहे. इथे सगळी तयारी केली आहे. हळदी कुंकू, उदबत्ती, पाणी आणि नैवेद्य. अजून पीठ काढायचं आहे, तांदूळ काढलेत, पैसे आणि सुपारी, पानं राहिली आणि पीठ राहिले. झाली आहे पूर्ण तयारी इथे. आता परड्या भरून घेऊ आणि मग बाकीच्या स्वयंपाकाला लागू. तर चला.
इथे परड्या आल्या नव्हत्या, एकच परडी आली होती आणि कोटंबा आलता खंडोबाचा. तर मी आधी परडी भरून घेतली, त्याच्यात दोन्ही नैवेद्य टाकले, पीठ मीठ भरलं आणि नंतर कोटंबा भरला. तर कोटंब्यात टो टोपी टॉवेल पण दिली होती, एक विडा ठेवला, पैसे ठेवले, नैवेद्य ठेवला. आणि नंतर या आजी आलत्या, त्यांची त्यांची परडी घेऊन आलत्या, तर त्यांची परडी भरली, त्यांना हळदी कुंकू लावलं, त्यांचं दर्शन घेतलं आणि अशा आमच्या परड्या.
तर कान्हा शाळेतून आलाय, आल्यावर त्याने आंघोळ केली, कारण कान्हा सकाळी शाळेत जाताना आंघोळ करत नाही. आणि आता कान्हाची चालली ड्रॉइंग, म्हणजे होमवर्क चाललाय. होमवर्क करतोय कान्हा. बघ नीट कर बाबू, नीट.
हा करतो नीटच.
हां, हे हे इथं इथे इथे बाहेर जाऊन देऊ नका. तू सांग काय करतोय?
अभ्यास.
अभ्यास करतोय. नीट नीट मांडी घालून बसायचं नीट. हां चला अभ्यास करा आणि मग झोपू आपण.
दुत्या.
हां दूध पिऊन झोपू.
झोप आली मला.
हो झोप आली मग ठेवून द्यायचं.
झोप आली. हो.
हां द्या ठेवून, मग सगळं व्यवस्थित ठेवून द्या. चला आता मी त्याला झोपवते आणि मग भेटूयात आपण. दुपारी जेवण झालं आमचं आणि आम्ही पोटभर जेवण केलं. पुरणपोळीचा स्वयंपाक होता त्यामुळे झोप लागली. मग कान्हाची आणि माझी छान झोप झाली आहे. आणि आता दुपार संध्याकाळ झाली, आम्ही उठलोय आणि आता मी चहा घेते, म्हणजे फ्रेश वाटेल. हे बघा चहा. आणि तुम्हाला वाटत असेल बॅकग्राऊंड काय म्युझिक येतंय, तर बाहेर गिरणी चालू आहे आणि त्याचा आवाज येतोय, त्यामुळे तो थोडा इग्नोर करा. आणि आता चहा घेऊया आणि मग बघू पुढे आता काय काय करायचं आहे, स्वयंपाक किती करायचा आहे, किती नाही करायचा आहे वगैरे. तर
रात्री स्वयंपाक काय भर जास्त करायचा नव्हता, कारण की भरपूर स्वयंपाक शिल्लक होता. फक्त कुकर लावायचा होता ना, एक दोनच पोळ्या करायच्या होत्या. तर मग म्हणलं पडलेली भांडे घासून घ्यावीत, कारण की संध्याकाळच्या मावशी येत नाही भांड्यावाल्या आणि सकाळच्या येतात त्या खूप उशिरा येतात, मग तोपर्यंत भांडे पुरत नाही. म्हणून म्हणलं थोडेफार भांडे घासून घ्यावा. त्यासारशी म्हणलं थोडी वटा वगैरे धुवून घ्यावा, पण घरून कॉल आला आणि तिकडे बिबट्या आला असं सांगितलं, तर मला खूपच टेन्शन आलं होतं.
आता रात्रीचे वाजलेत साडे दहा वाजत आलेत आणि इथं आमचे नखरे बघा, हे बघा, ह्याला अजून गाडी खेळायची, इथं झोपण्याची पण तयारी झाली आहे, पण आम्हाला गाडीच खेळायची. हो दाखव आणि चालून दाखव. हो बाय. आणि आम्हाला सरळ सरळ मार्गे नाही खेळायची, असे नखरे करून खेळायची.
असा गेला आमचा सुंदर असा दिवस. आता कानाला येते झोप, आम्ही आता झोपायची तयारी करतो. व्हिडिओ ऐक ना, असं असं बोलायचं. व्हिडिओ आवडल्यास like share subscribe. Bye bye करा.
कान्हाने पोयम म्हणली, पण ती मध्येच स्विच ऑफ मोबाईल झाल्यामुळे ती तशीच अर्धवट राहिली.
आणि तुला आता शाळेत काय शिकवतात सांग ना. संडे मंडे येतो तुला म्हणून दाखव बरं.
Sun, Sunday,
हां
Monday, Tuesday, Wednesday,
हां to to Tuesday.
Two, two, Tuesday, When, when.
हां.